Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. जानेवारी 2025ला सुरुवात झाली आणि दुसऱ्या आठवड्यात सोन्याचे भाव हे कमी झाले. सोने खाली जाते की काय अशी अपेक्षा सर्वांनाच होती, परंतु तसे काही झाले नाही. सोन्याचे भाव हे आज ऑल टाइम हायच्या जवळ जाऊन आलेले आहेत. सोन्याचे भाव हे आज ऑल टाइम हायच्या जवळ पोहोचलेले आहेत. सोन्याच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणात आपल्याला वाढ दिसून आलेली आहे. त्या मानाने चांदीचे भाव ही त्या प्रमाणात वर सरकलेले नाही. मागे चालू असलेल्या मार्केटनुसार आपल्याला असे वाटले असेल की चांदीचे भाव हे 1 लाख पोहोचते का, परंतु चांदीचे भाव हे त्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसून येत नाही. सोन्याचे भाव मात्र प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचे हे सोने खरेदीचे गणित बिघडले असेल. मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ हा कुठून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका. आपण जर सोने चांदीमध्ये खरेदी विक्री करत असाल तर आपल्या वित्तीय सल्लागार यांच्या सल्ल्यानेच खरेदी विक्री ही करायला हवी. चीनच्या GDP मध्ये काही प्रमाणात ग्रोथ आलेला असल्यामुळे मार्केटवर याचा प्रभाव हा दिसणार आहे. आपल्याला आता डॉलर इंडेक्स सोबतच सोन्याचे भाव ही वर जाताना दिसून येत आहे. डॉलर इंडेक्स ही सतत वाढत असल्यामुळे आणि गोल्डचे भाव ही वर जात असल्यामुळे मार्केटमध्ये वेगळे वातावरण निर्माण झाले आहे. कारण अशी स्थिती ही क्वचितच बघायला आपल्याला मिळत असते. ट्रम्प यांची इंटरनॅशनल पॉलिसी याकडेही सर्व मार्केटची नजर आहे. अशातच भारतात आपल्याला सोन्याचे भाव ऑल टाइम हायच्या जवळ जाताना दिसून येत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 4639 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,390 रुपये. 18 कॅरेट, 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5,974 रुपये आणि 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,474 रुपये. त्यानंतर 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,264 रुपये. तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 72,638 रुपये. पुढे 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,930 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,299 रुपये.
पुढे चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत 90,755 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 90,755 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. सुरुवात करूया 999 शुद्धतेपासून. 999 शुद्धतेच्या सोन्याचे आजचे भाव आहेत 79,299 रुपये. 995 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 78,981 रुपये. 916 शुद्धतेचे सोने आहे 72,638 रुपये. 750 शुद्धतेचे सोने आहे 59,474 रुपये. 585 शुद्धतेचे सोने आहे 46,390 रुपये. तर 999 शुद्धतेची चांदी आहे 90,755 रुपये. आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे आता पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.